नाट्यदिंडीमध्ये बरेच कलाकार सहभागी झालेत आणि माझ्यासोबत आता प्रियाताई आहेत. खरं तर मोरया गोसावी मंदिरपासून सुरुवात झाली होती, आता नाट्यदिंडी हळूहळू पुढे चालली आहे. कसा आस्वाद घेताय आणि किती उत्साह तुम्हाला पाहायला मिळतोय ताई?
खरं तर मी ना, मला असं वाटतं मी पहिल्यांदाच नाट्यसंमेलनाला आलेले आहे, कारण इतक्या दिवसांमध्ये, इतक्या वर्षांमध्ये खूप बाहेरगावी असायचं, शूट्स वगैरे असायचं, त्यामुळे जमलं नव्हतं. मग पुण्यामध्ये आहे आणि आज 100वर नाट्यसंमेलन आहे, तेव्हा हा योग मला चुकवायचा नव्हता, म्हणून आज मी इथे आले आणि मला खूप छान वाटतंय.
किती साधारणतः वेगवेगळे प्रयोग होत आहेत. 100रावं नाट्यसंमेलन असल्यामुळे 5 महिने हे संमेलन होणार आहे. किती एक रंगकर्मी, एक कलाकार म्हणून किती महत्त्वाचं आहे आणि आता बऱ्याच ठिकाणी हे रुजणार आहे, बऱ्याच गावागावांमध्ये हे पोहोचणार आहे. किती महत्त्वाचं आहे नाटक, मराठी माणसाचं नाटक सगळ्या गावागावात पोहोचणं?
मला असं वाटतं की आपली मराठी नाट्यसृष्टी ही फार समृद्ध आहे आणि लोकांचं नाट्यप्रेम हे वर्षानुवर्ष आहे. त्यामुळे हे अशा प्रकारे जर हे आयोजन होत असेल, एवढे नाट्यप्रयोग होत असेल, ही खरंच एक नाट्यपर्वणी म्हणेन मी, कलाकारांसाठीही आणखीन प्रेक्षकांसाठीही. तर मला असं वाटतं की आपण सगळेजण या सगळ्या आस्वाद घ्यायला आपण सगळेजण रेडी आहोत. आणखीन मी सगळ्या नाट्य प्रेमींना आवाहन करेन की तुम्ही या आणि सगळी नाटकं बघा आणि एक समृद्ध नाट्य संस्कृती आपली तुम्ही अनुभवायला सिद्ध व्हा असं म्हणेन मी.
प्रियाताई, कुठल्या तुम्ही आम्हाला पुन्हा एकदा रंगकर्मीवर आम्हाला कधी रंगमंचावर कधी पाहायला मिळणार आहे आणि कुठलं नवं नाटक घेऊन यावं असं तुम्हाला वाटतंय? तुमच्या साईडने कुठलं नवं नाटक यावं असं वाटतंय?
मी आत्ताच मध्ये धनंजय माने इथेच राहतात नाटक केलं. आता माझी अशी इच्छा आहे की माझा मुलगा अभिनय बेर्डेला घेऊन मी रंगमंचावरती येईन, असा माझा एक साधारण एक 2025चा माझा तो संकल्प आहे. तर बघूया कसं काय ते नियोजन होतंय.
कुठलं नाटक तुम्हाला वाटतं जे जुनं नाटक आहे ते पुन्हा एकदा रंगभूमीवर यायला पाहिजे, ते खूप प्रेक्षकांच्या जवळचे असतात जुनी नाटक?
नाही, असं काही माझ्या डोक्यात नाही आहे, पण मला असं वाटतं की मग अंधार माझा सोबती, जे फैयाज ताईंनी काम केलं होतं, काशीनाथ घाणेकरांचं आणि आशा काळेचं, आपलं आशाताईंचं वाहतो ही दुर्वांची जुडी, दुरितांचे तिमिरे जाओ, असे अनेक नाटकं आहेत. बावनखणीसारखं नाटक आहे, संगीत सौभद्र. पूर्वी ना एक संगीत संयुक्त संगीत नाटकं केली जायची, त्याच्यामध्ये पहिल्या अंकामध्ये वेगळे कलाकार असायचे प्रसिद्ध, दुसऱ्या अंकामध्ये वेगळे असायचे. असं जर संयुक्त नाटकं झाली जुन्या ह्याची तर लोकांना ती पर्वणी ठरेल आणि मोठी मोठे कलाकार घेऊन जर ते केलं काम तर फार छान होईल असं मला वाटतं.
रंगमंचावर पुनरागमन करताना एखाद्या कुठल्या मोठ्या नटासोबत ज्याने रंगभूमीवर भरपूर काम केलंय अशा नटासोबत, अशा कोणत्या नटासोबत तुम्हाला रंगमंच शेअर करायला आवडेल?
नाना पाटेकर, <laughs> प्रशांत, असं खूप सारे लोक आहेत आणि मला असं वाटतं की त्यांनाही माझ्यावर काम करायला आवडायला पाहिजे. <laughs>
आवडणार, नक्कीच आवडेल आणि शुभेच्छा आहेत तुम्हाला प्रियाताई. Thank you so much.